नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 6 ऑक्टोबर 2024, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्याच्या दरामध्ये काय बदल झाला आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर कांद्याचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर आज नवीन कांद्याची आवक, त्याचबरोबर जुन्या कांद्याला काय दर पाहायला मिळते हे आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. त्याचबरोबर आपल्या शेती बाजारभाव या नावाने फेसबुक, इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. तर चला तर पाहू की आज कांद्यांचे दर जे आहे ते काय पाहायला मिळतात. नवीन कांद्याची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक नवीन कांद्यासाठी झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दर जे आहे ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 ते 30 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी नवीन कांद्याला दर पाहायला मिळत आहे. क्वालिटीनुसार दर जे आहेत ते चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार दर जे आहेत वेगवेगळे पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः कांद्यासाठी 15 रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर नवीन कांदा भिजलेले मोठ्या प्रमाणावरती आवक मोठ्या प्रमाणावरती बाजारामध्ये झालेली पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, तर जुना कांदा जो आहे तो आपल्याला पावडर लावलेला कांदा पाहायला मिळतो. तर पावडर लावल्यामुळे दर जे आहे ते जुन्या कांद्यासाठी 1 ते 2 रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर चांगल्या क्वालिटीमध्ये आज 45 ते 46 रुपयापर्यंत उच्चांकी दर कांद्यासाठी पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी दर जे आहे ते 46 रुपयापर्यंत पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये जुन्या कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापासून सरासरी चांगल्या कांद्याच्या क्वालिटीसाठी दर पाहायला मिळतात. तर गोल्टीसाठी साधारणतः 35 ते 43 रुपयापर्यंत गोल्टी कांद्यासाठी दर देखील पाहायला मिळतो. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते चांगल्या गोल्टी कांद्यासाठी दर जे आहे ते चांगले पाहायला मिळतात. तर आवक आपण पाहू शकता. त्याचबरोबर बदल्या मालासाठी साधारणतः नवीन बदल्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून नवीन चिंगळी कांद्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकतो, तर हलक्या क्वालिटीमध्ये बाजारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आवक पाहायला मिळते. तर जुन्या बदल्या मालासाठी साधारणतः 15 ते 20 रुपयापासून बदल्या मालासाठी दर पाहायला मिळतो. तर क्वालिटी पाहू शकता, तर फुटा असलेल्या बदल्या मालासाठी साधारणतः दर जे आहे ते 15 ते 20 रुपयापासून पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 46 रुपयापर्यंत उच्चांकी दर कांद्यासाठी पाहायला मिळते. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.